नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधान किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा? तेवीस सत्तर. कुठला आहे कांदा? फुलेनगर. तेवीसशे सत्तर रुपये गेलाय. माल बघू शकता, तेवीसशे सत्तर रुपये. उन्हाळे का? तेवीसशे सत्तर रुपये. काय भाव गेला दादा? तेवीसशे आठ. कुठला आहे कांदा? शिंगवे. उन्हाळे का? उन्हाळा कांदा आहे मित्रांनो, तेवीसशे आठ रुपये गेलाय. माल बघू शकता, तेवीसशे आठ रुपये. काय भाव गेला दादा? तेवीसशे. कुठला आहे कांदा? पंचाळे. तेवीसशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, तेवीसशे रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? तेवीसशे चोवीस. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? तेवीसशे चोवीस रुपये गेलाय. माल बघू शकता, तेवीसशे चोवीस रुपये. काय भाव गेला दादा? तेवीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? रुई. तेवीसशे एक्कावन्न रुपये गेलाय. माल बघू शकता, तेवीसशे एक्कावन्न रुपये. लाल कांदा आहे. उन्हाळे का? कोणता आहे बियाणे?
अंबर फायजी.
अंबर पाहिजे. तेवीसशे एक्कावन्न रुपये गेलाय. काय भाव गेला दादा? तेवीसशे अडोतीस. कुठला आहे कांदा? भेंडाळी. उन्हाळे का? तेवीसशे अडतीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, तेवीसशे अडतीस रुपये. काय भाव गेला दादा? तेवीसशे. कुठला कांदा? तेवीसशे रुपये गेलाय. माल बघू शकता, गावठी कांदा आहे. तेवीसशे रुपये. काय भाव गेला दादा? बावीसशे. कुठला आहे कांदा? एक लाख. बावीसशे रुपये गेलाय. माल बघू शकता, बावीसशे रुपये. बावीसशे. कुठला आहे कांदा? गुळवंच. लाल आहे का? लाल कांदा आहे का? किती राहिला अजून? चार पाच ट्रॅक्टर. उन्हाळ्याचं काय? बावीसशे रुपये गेलाय. माल बघू शकता, बावीसशे रुपये. काय भाव गेला दादा? बावीसशे सहा. बावीसशे सहा रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, बावीसशे सहा रुपये. काय भाव गेला दादा?
बावीसशे पाच.
बावीसशे पाच. कुठला कांदा? पंचाळे.
बावीसशे पाच रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, बावीसशे पाच रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? बावीसशे त्रेपन्न. कुठला आहे कांदा? गुळवंत. बावीसशे त्रेपन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, बावीसशे त्रेपन्न रुपये. काय भाव गेला दादा?
बावीसशे नव्वद.
बावीसशे नव्वद. कुठला आहे कांदा?
हा, पांगरी.
कुठला आहे? पांगरी. उन्हाळा कांदा आहे, बावीसशे नव्वद रुपये गेलाय. माल बघू शकता, बावीसशे नव्वद रुपये. हम्म काय भाव गेला?
कोण बोलायला?
दोन हजार
एकवीसशे सात.
एक एकवीसशे सात. कुठला आहे कांदा? हे वर्ग एकवीसशे सात रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, एकवीसशे सात रुपये. काय भाव गेला आता? एकवीसशे. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? शिंगवे. एकवीसशे एक रुपये गेलाय. माल बघू शकता, एकवीसशे एक रुपये. काय भाव गेला दादा? दोन हजार तेरा. दोन हजार तेरा रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, दोन हजार तेरा रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे? निमगाव. दोन हजार तेरा रुपये. काय भाव गेला दादा?
दोन हजार एकवीस.
दोन हजार एकतीस. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
निमगाव.
निमगाव देवपूर. दोन हजार एकतीस रुपये गेलाय. माल बघू शकता, दोन हजार एकतीस रुपये. काय भाव गेला दादा? दोन हजार. कुठला आहे कांदा? सहित पिंपरी. दोन हजार रुपये गेलाय. उन्हाळे का लाल आहे? लाल कांदा आहे. दोन हजार रुपये. काय भाव गेला काका? दोन हजार. कुठला आहे कांदा? पिंपरी. दोन हजार रुपये गेलाय. माल बघू शकता, दोन हजार रुपये. लाल कांदा आहे ना? दोन हजार रुपये. काय भाव गेला?
एकवीस अठ्ठ्याऐंशी.
एकवीस अठ्ठ्याऐंशी. उन्हाळे का? कुठला आहे कांदा? शा. एकवीस अठ्ठ्याऐंशी रुपये गेलाय. उन्हाळ कांदा आहे. माल बघू शकता, एकवीस अठ्ठ्याऐंशी रुपये. काय भाव गेला काका? एकवीसशे. कुठला आहे कांदा? एकवीसशे रुपये गेलाय. माल बघू शकता, एकवीसशे रुपये. काय भाव गेला दादा?
बाबा, काय भाव गेले?
काय भाव गेलाय? एकवीसशे. एकवीसशे रुपये. दोन हजार अठ्ठ्याण्णव रुपये गेलाय. माल बघू शकतो, दोन हजार अठ्ठ्याण्णव रुपये. काय भाव गेला काका? अठरा अठ्ठ्याऐंशी. कुठला आहे कांदा? गुळवंच. अठराशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेलाय. गोल्ट आहे. अठराशे अठराशे अठ्ठ्याऐंशी रुपये. काय भाव गेला दादा?
दोन हजार.
दोन हजार. दोन हजार रुपये गेलाय. माल बघू शकता, दोन हजार रुपये.
शेतकरी इकडे, त्यांचा एक फोटो घ्या.
कुठला आहे दादा?
चिरतंगडी, चिरतंगडी.
कीर्तंगडी.
हा, दोन हजार.
दोन हजार. काय भाव गेला दादा?
हा, एकोणीसशे रुपये करा.
एकोणावीसशे. कुठला आहे कांदा?
कीर्तंगडी.
कीर्तंगडी. एकोणावीसशे रुपये गेलाय. माल बघू शकता, एकोणावीसशे रुपये.
काय भाव गेला बाबा? काय भाव गेला?
एकोणीसशे एकतीस.
एकोणावीस एकतीस. कुठला आहे कांदा?
कांदा माल साखर.
माल साकोरा. एकोणावीसशे एकतीस रुपये गेलाय माल. माल बघू शकता, एकोणावीसशे एकतीस रुपये. काय भाव गेला दादा? दोन हजार. कुठला आहे कांदा? दोन हजार रुपये गेलाय. माल बघू शकता, दोन हजार रुपये. कुठला आहे दादा? गुळवंच. दोन हजार रुपये. काय भाव गेला काका? दोन हजार साठ. कुठला आहे कांदा? दोन हजार साठ. पंचाळा. दोन हजार साठ रुपये गेलाय. काय भाव गेला दादा?
अठरा बेचाळीस.
अठरा बेचाळीस. कुठला आहे कांदा? अठरा बेचाळीस रुपये गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकता, अठरा बेचाळीस रुपये. कुठला आहे दादा? मीडियम साईज, गुळवंत. अठराशे बेचाळीस. काय भाव गेला?
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
एकोणावीस अठ्ठ्याऐंशी. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेलाय. माल बघू शकता, मीडियम साईज मध्ये एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये. कुठला आहे दादा? पाट पिंपरी. काय भाव गेला दादा? दोन हजार. कुठला आहे कांदा? गुळवंत. दोन हजार रुपये गेलाय. माल बघू शकता, दोन हजार रुपये. लाल कांदा आहे, दोन हजार रुपये. काय भाव गेला दादा? दोन हजार अठ्ठावन्न. कुठला आहे कांदा? निमगाव देवपूर. दोन हजार अठ्ठावन्न रुपये गेलाय. माल बघू शकता. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? एकोणावीसशे साठ. कुठला आहे कांदा? निमगाव. एकोणावीसशे साठ रुपये गेलाय. माल बघू शकतो, थोडा मीडियम साईज मध्ये, एकोणावीसशे साठ रुपये. काय भाव गेला दादा? एकोणावीस दहा. कुठला आहे कांदा? एकोणावीस बावीस. एकोणावीसशे बावीस रुपये गेलाय. माल बघू शकतो, एकोणावीसशे बावीस रुपये. उन्हाळे ना? एकोणावीसशे बावीस. काय भाव गेला काका? एकोणावीसशे. कुठला आहे कांदा? शहाऐंशी. कुठला आहे कांदा? एकोणावीसशे शहाऐंशी रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, एकोणावीसशे शहाऐंशी रुपये. ए दादा, काय भाव गेला? काय भाव गेला? साडे एकोणावीसशे. साडे एकोणावीसशे रुपये गेलाय. गोल्ट आहे. माल बघू शकता, साडे एकोणावीसशे रुपये. काय भाव गेला दादा? एकोणावीसशे. एकोणावीसशे रुपये गेलाय कांदा. माल बघू शकतो, एकोणावीसशे रुपये. कुठला आहे दादा कांदा? खेरवाडी. एकोणावीसशे रुपये. काय भाव गेला दादा?
एकोणीसशे अडुसष्ट.
एकोणावीसशे अडुसष्ट. कुठला आहे कांदा?
पुतवाडीत आहे.
पुतळेवाडी. एकोणावीसशे अडुसष्ट रुपये गेलाय. माल बघू शकतो, एकोणावीसशे अडुसष्ट रुपये. काय भाव गेला दादा? एकोणावीस पासष्ट. कुठला आहे कांदा? रामपूर. एकोणावीसशे पासष्ट रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, एकोणावीसशे पासष्ट रुपये. काय भाव गेला दादा?
एकोणावीसशे. कुठला आहे कांदा? एकोणावीसशे रुपये गेलाय. माल बघू शकता, एकोणावीसशे रुपये. काय भाव गेला काका? एकवीस पासष्ट. कुठला? एकोणावीस. कुठला आहे कांदा? निमगाव. एकोणावीसशे पासष्ट रुपये गेलाय. माल बघू शकता, एकोणावीसशे पासष्ट रुपये. काय भाव गेला दादा?
एकोणावीसशे शहात्तर.
एकोणावीसशे शहात्तर. कुठला आहे कांदा?
निमगाव देव.
निमगाव देव. एकोणावीसशे शहात्तर रुपये गेलाय. माल बघू शकता, एकोणावीसशे शहात्तर रुपये. काय भाव गेला दादा?
एकोणावीसशे शहात्तर.
एकोणावीसशे शहात्तर. कुठला आहे कांदा? निमगाव देवपूर. एकोणावीसशे शहात्तर रुपये गेलाय. माल बघू शकता, एकोणावीसशे शहात्तर रुपये. गोल्टा माल आहे. काय भाव गेला बाबा?
सतराशे बावीस.
सतराशे बावीस. कुठला आहे कांदा? गुळवंचे. सतराशे बावीस रुपये गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकता, सतराशे बावीस रुपये. काय भाव गेला काका? काय भाव झाले?
अठराशे.
अठराशे त्रेपन्न रुपये गेलाय माल. माल बघू शकता, अठराशे त्रेपन्न रुपये. लाल कांदा आहे, अठराशे त्रेपन्न रुपये. काय भाव गेला दादा?
अठराशे नव्याण्णव.
अठराशे नव्याण्णव. कुठला आहे कांदा? मीठ सागरी. अठराशे नव्याण्णव रुपये गेलाय. माल बघू शकता, अठराशे नव्याण्णव रुपये. काय भाव गेला दादा?
एकोणावीसशे वीस.
एकोणावीस सव्वीस. एकोणावीसशे सव्वीस रुपये गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकता, एकोणावीसशे सव्वीस रुपये. काय भाव गेला काका?
एकोणावीसशे बावन्न.
एकोणावीसशे बावीस. एकोणावीसशे बावीस रुपये गेलाय. माल बघू शकता, एकोणावीसशे बावीस रुपये. गेला काका? सोळाशे एक. सोळाशे एक. कुठला आहे कांदा? सोळाशे एक रुपये गेलाय. गोल्टा माल आहे, सोळाशे एक रुपये. काय भाव गेला काका? एकोणावीस. एकोणावीसशे रुपये गेलाय. मीडियम साईज आहे, उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, एकोणावीसशे रुपये. काय भाव गेला दादा? सतराशे एक्क्याण्णव. सतराशे एक्क्याण्णव रुपये गेलाय. मीडियम साईज गोल्टा आहे, सतराशे एक्क्याण्णव रुपये. काय भाव गेला दादा? सोळाशे नव्याण्णव. कुठला आहे कांदा? नगर. सोळाशे नव्याण्णव रुपये गेलाय. गोल्टा आहे, सोळाशे नव्याण्णव रुपये. काय भाव गेला दादा? सतरा पंच्याऐंशी. कुठला आहे कांदा? बागलवाडी. सतराशे पंच्याऐंशी रुपये गेलाय. माल बघू शकता, सतराशे पंच्याऐंशी रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? चौदाशे. कुठली गोल्टी?
चौदाशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता चौदाशे रुपये. दादा गोल्टी सोळाशे. कुठली गोल्टी? माळसाकुरा. सोळाशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता सोळाशे रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? तेराशे बहात्तर. तेराशे बहात्तर रुपये गेली गोल्टी. तेराशे बहात्तर रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? तेराशे साठ. तेराशे साठ रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता तेराशे साठ रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? अकराशे एक. कुठली गोल्टी? पंचाळी. अकराशे एक रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता अकराशे एक रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? बाराशे. कुठली गोल्टी? पंचावन्न. बाराशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता बाराशे रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? बाराशे. बाराशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता बाराशे रुपये. काय भाव गेला दादा?
ये ना रवी, रवी.
बाराशे पंचेचाळीस रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता बाराशे पंचेचाळीस रुपये. काय भाव गेला दादा? अकराशे ऐंशी रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता अकराशे ऐंशी रुपये. कुठली दादा गोल्टी? अकराशे ऐंशी रुपये. काय भाव गेला दादा? अकरा एक्क्याण्णव. कुठली गोल्टी? शिंदेवाडी. अकराशे एक्क्याण्णव रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता अकराशे एक्क्याण्णव रुपये. क्या भाव गया?
काय गेले काय काय गेले?
बारा बाराशे पच्चीस. बाराशे पंचवीस रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता बाराशे पंचवीस रुपये.